देवगड निपाणी राज्यमार्गावर नवीन कुर्ली वसाहत नजीक सायंकाळी चारच्या सुमारास भीषण अपघात घडला. या अपघातात कणकवली तालुक्यातील हुंबरटमध्ये राहणाऱ्या अमित चव्हाण वय वर्ष तीस या युवकाचा जागीच मृत्यू झाला. कमरेच्या खाली चालकाच्या बाजूचे डंपरचे चाक गेल्याने गंभीर दुखापत होऊन अतिरक्तस्राव झाल्याने अमितचा मृत्यू झाला. येत्या चोवीस एप्रिलला अमितच्या बहिणीचे लग्न होते. तिच्या लग्नाच्या पत्रिका नातेवाईकांना देण्यासाठी अमित हा उमरठ येथून फोंडा येथे आला होता. पत्रिका वाटून परतत असताना काळाने त्याच्यावर घाला घातला. अपघाताची माहिती मिळताच अमितच्या नातेवाईकांनी तसेच मित्र परिवाराने घटनास्थळी धाव घेतली. मात्र डंपर चालकाने पलायन केल्याचे समजताच काही काळ तणाव निर्माण झाला होता. आधी संशयित चालकाला ताब्यात घ्या, त्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्याची भूमिका नातेवाईकांसह मित्रपरिवाराने व्यक्त केली. सुमारे सहा तासापेक्षा जास्त काळ उलटूनही मृतदेह ताब्यात घेतला जात नसल्याने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक दीक्षित कुमार गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भाग्यश्री नावटके, पोलीस निरीक्षक शिवाजी कोळी यांनी घटनास्थळी भेट देऊन नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न केला.
मूर्ख.
तुम्ही काय बोलला, तुम्ही बोला, तुमका काय वाटतं, तुम्हाला काय संपून टाका. एकच निर्णय काय सांगा, म्हणजे आमका काय तर क्लिअर होऊन दे समजा.
मात्र जमाव आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचे पाहून मुख्यालयातून तसेच कणकवली पोलीस स्थानकातून अधिक कुमक मागविण्यात आली. त्यानंतर अमित यांच्या वडिलांनी मृतदेह ताब्यात घेण्याचा आग्रह मित्र परिवाराकडे केला. त्यानंतर मृतदेह कणकवली उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. मात्र जोपर्यंत आरोपीला हजर करण्यात येत नाही तोपर्यंत शवविच्छेदन तसेच मृतदेह ताब्यात न घेण्याचा इशारा जमावाने केला. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी कोळी यांनी आरोपीला हजर करण्याचे आश्वासन दिले.
दोन टीम पाठवले आहेत, आम्ही शोधतोय. किती वेळात म्हणजे आम्हाला तुम्ही मी काय तुम्हाला तासामध्ये सांगू नाही शकत.
आणणार आमच्याकडे
हे बघा, जे कोणी तुम्ही सांगताय किती वेळ जाणार, एखादी व्यक्तीने घटना घडल्यानंतर तो पेजमध्ये पळत गेलाय, बरोबर आहे? तो एक तर जीवाच्या भीतीने पण गेला असेल किंवा तो एखादा व्यक्ती आहे, घटना घडलेली आहे, तो पळून जातो, मागे चेस करतोच आहे ना आम्ही, बरोबर आहे ना?
दारू पिलेला आहे,
तो जिथंपर्यंत गेला त्याच्या मागे आम्ही जाणारच आहे ना.
बरोबर आहे.
शोधाशोध सुरूच आहे, आपले प्रयत्न सुरूच आहेत. आमचं फक्त एकच म्हणणं की या गोष्टीमुळे ही प्रोसिजर किंवा ही तुमच्याच आपतेष्टाची विटंबना करण्याचं काय कारण आहे?
मग आम्ही एक काम करतो, आता आपण थोडा वेळ अर्धा तास अजून वाट बघू त्याची, येतो का?
हा हम्म हम्म हम्म
अर्धा तासात जर तो नाही आला तर तुम्ही आम्हाला सांगा काय करायचं.
हम्म हम्म
बॉडी ताब्यात तुमच्या घ्या, आमच्या ताब्यात जोपर्यंत आरोपी मिळत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
तोपर्यंत आम्ही बॉडी
ह्याच्यात ठेवा.
ठीक आहे, जाऊ द्या बॉडी.
अपघातस्थळी जिल्हा परिषद सदस्य संजय आगरे, सभापती सुजाता हळदिवे राणे, सरपंच संतोष आगरे, संदेश सावंत पटेल, मनोज रावराणे, सुजित जाधव, शैलेश भोगले, ॲडव्होकेट हर्षद गावडे, सुदन बांदिवडेकर, राजू रावराणे, संदीप मेस्त्री, राजन चिके, भालचंद्र राणे, आनंद मरिये, पिंटू पटेल यांनी धाव घेतली. अमित चव्हाण यांच्या पश्चात आई वडील आणि दोन बहिणी असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूने हुंबरट गावात शोककळा पसरली आहे. अखेर गुरुवारी पहाटे डंपर चालक कणकवली पोलीस स्थानकात हजर झाल्यानंतर अमितचा मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. कोकण लाईव्हसाठी गणेश इसवलकर, फोंडाघाट.